ज्या घरातील स्त्री ही 3 कामे करते त्या घरात दारिद्र्य येते. अशा घरात कधीच श्रीमंती येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात. आपण कोणत्याही गोष्टी सकाळ, दुपार, संध्याकाळ या वेळा बघून कधीच करत नाही. आपल्याला ज्या वेळेस वेळ मिळतो आपण त्यावेळेस त्या गोष्टी करत असतो. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत किंवा अशी काही कामे आहेत जी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी चुकून देखील करायचे नाहीत. तर मित्रांनो, ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरात राहत नाही, ती लगेचच घरातून बाहेर निघून जाते. म्हणूनच ही 3 कामे चुकूनही करू नका. हे 3 कामे केल्यामुळे घरामध्ये दारिद्रता निर्माण होते, श्रीमंती नाहीशी होते. आपले हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की प्रत्येक काम करण्याची एक विशिष्ट अशी वेळ ठरलेली आहे. त्या योग्य वेळी करणे हेच गरजेचे आहे आणि त्यावेळी काम केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ देखील चांगले मिळत असते. योग्य वेळी योग्य काम केल्यामुळे आपल्या घरामध्ये तर सुखशांती वैभव नांदू लागते, परंतु तेच काम जर आपण चुकीच्या वेळी केले तर आपल्या घरामध्ये अशांती, क्लेश, भांडण, वादविवाद घडून येतात. घरातील सदस्य एकमेकांसोबत भांडू लागतात. घरामध्ये धन टिकून राहत नाही. तर मित्रांनो, त्या कोणत्या गोष्टी आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे अनेक महिला संध्याकाळी अंगण म्हणजेच की घरदार झाडत असतात. संध्याकाळी घरादाराची साफसफाई केल्याने घरातही सकारात्मक ऊर्जा असते, ती बाहेर पडते. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून संध्याकाळी माता महालक्ष्मी आपल्या घरी येत असते. हे लक्षात ठेवायचे आहे की सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीची सृष्टीवर येण्याची वेळ मानली जाते. यावेळी माता लक्ष्मीच्या पृथ्वीतलावरील भ्रमणामुळे आपल्याला तिचा आशीर्वाद मिळत असतो. म्हणूनच माता लक्ष्मीला संध्याकाळच्या वेळी प्रत्येकीच्या घरामध्ये प्रवेश करायचा असतो. जर अशा वेळी आपण झाडलोट केली तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.
जर अगदीच आवश्यक असेल तर संध्याकाळ होण्याच्या आधी तुम्ही घराची झाडलोट करू शकता. त्यानंतर तुम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर प्रत्येक महिलांनी आपल्या घरातील तुळशीजवळ दिवा लावायला हवा. परंतु अनेक ठिकाणी एक गोष्ट आपल्याला पाहायला दिसून येते की तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला स्पर्श केला जातो. ही अत्यंत वाईट पद्धत आहे. म्हणूनच सूर्यास्त झाल्यानंतर तुळशीला व तुळशीच्या पानांना हात लावायचा नाही, हे चुकीचे मानले गेलेले आहे. त्याचबरोबर तुळशीचे पान तोडणे हे देखील धर्मशास्त्रानुसार निषिद्ध मानले गेलेले आहे. बरेच जण तुळशीला दिवा लावत असताना तुळशीला पाणीसुद्धा वाहत असतात. हे सुद्धा अत्यंत चुकीची पद्धत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणूनच संध्याकाळी दिवा लावताना आपल्याला काही गोष्टी टाळायच्या देखील आहेत. या चुका टाळल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरात वादविवाद आणि जर घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला कलह सुरू असेल, भांडणतंटा चालू असेल, संध्याकाळी त्या गोष्टी करायच्या नाहीत. कारण संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये भांडण वादविवाद असतात अशा घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की घरातील जी स्त्री आहे तिच्यावर कधी संध्याकाळच्या वेळेला ओरडायचे नाही, कारण ही स्त्री घराची माता म्हणून देखील ओळखली जाते. त्यामुळे जर तुम्ही या 3 महत्त्वाच्या गोष्टींची विशेष काळजी घेतली तर तुमच्यावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुखशांती निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.